नाव तेजस नागनाथ खांडेकर, राहणार उपळे बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सध्या मी पुणे येथे कामाला आहे. माझा पहिला अनुभव असा आहे की मला लग्नाला 4-5 वर्ष झाले होते आमच्या, मला बाळ होत नव्हतं, म्हणून मी महाराजांकडे आलो. महाराजांचा आशीर्वाद घेतला, महाराजांना भेटलो. महाराजांनी सांगितलं 11 स्पर्म काउंट कमी झाला होता. महाराजांनी सांगितलं 11 वाऱ्या पारायण आणि प्रसाद कंटिन्यू करायचा, त्यानंतर फरक पडेल. मग मी सलग 11 वाऱ्या केल्या. त्यानंतर महाराजांनी मुलासाठी परत 11 वाऱ्या करायला सांगितलं. ते पण मी 11 वाऱ्या कंटिन्यू प्रसाद पारायण वाऱ्या असं 22 वाऱ्या केल्या. त्यानंतर मला 22 वाऱ्या पूर्ण झाल्यानंतर हे बाळ झालं.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. साहेब, मी बोलतो, बोलू ना? आदरणीय साहेब का तेजस ना, तेजस खांडेकर, मुक्काम पोस्ट पुणे, सध्या हल्ली पुण्याला राहतात. त्यांचा अनुभव असा आहे की स्वतः पोलीस कार्यालयामध्ये सध्या जॉबला आहे. स्पर्म काउंट कमी होते असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि त्यामुळं बाळ होत नव्हतं. सुरुवातीचे 8-9 वारे झाल्या, मला ते पर्सनल भेटले आणि मला विचारलं, महाराज 8-9 महिने झालं पण मला बाळ होत नाही. त्यांना मी विचारलं, तुम्हाला मी एक टेस्ट करायला सांगितली होती का? त्यांनी सांगितलं नाही. मी त्यांना एक टेस्ट करायला लावली आणि त्या टेस्ट केल्यानंतर स्पर्म काउंट आणि मॉर्टिलिटी जी आहे ती कमी होती. त्यांना सांगितलं, तुम्हाला 11 वाऱ्यामध्ये बाळ होणार नाही, 22 वाऱ्या करावं लागतील, कारण स्पर्म काउंट नीट आहे का वाक्य माझं, स्पर्म काउंट या जगामध्ये कुठेही वाढत, साहेब माहिती
नाही,
नाही वाढत. आदरणीय भगवानराव पाटील साहेब, जगामध्ये स्पर्म काउंट भारतात नाही, जगात स्पर्म काउंट कुठंच वाढत नाही. मग त्यांना सांगितलं, तुमचे स्पर्म काउंट वाढण्यासाठी 11 वाऱ्या करावं लागतील, हा प्रॉब्लेम मोठा आहे. आशीर्वाद दिला, स्पर्म काउंट वाढले आणि दुसऱ्या 11 वाऱ्या मुलगा होण्यासाठी करायला लागले आणि दुसऱ्या 11 वाऱ्या झाल्या. किती वारीला बायकोला दिवस गेले? बायकोला
पाचव्या वारीला.
दुसऱ्यांदा,
दुसऱ्या वारीमध्ये पाचव्या वारी.
दुसऱ्या वेळेस स्पर्म काउंट करण्यासाठी, स्पर्म काउंट वाढण्यासाठी 11 वाऱ्या करायला लावल्या, त्या 11 वाऱ्या पूर्ण झाल्या आणि दुसऱ्यांदा बाळ होण्यासाठी मला 11 करायला लावल्या. पाचव्या वारीमध्ये दिवस गेले.
जगाच्या पाठीवर, ऐका नीट, जगाच्या पाठीवर स्पर्म काउंट असताना जगामध्ये कुठेही बाळ होत नाही, होणार पण नाही असं मी सांगतो. वाक्यरचना करताना मी खूप अभ्यासपूर्वक करतोय, परंतु मलकापूरचा आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर स्पर्म काउंट वाढलेही आणि आशीर्वाद घेतल्यानंतर हे बाळ धन्यवाद.